बोईसर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. तब्बल दोन कोटी बेचाळीस लाखांच्या एम डी ड्रग्जसह आरोपींना अटक करण्यात बोईसर पोलिसांना यश आलंय. बोईसर काटकरपाडा घरच्या घरीच राहत असलेल्या उच्च शिक्षित पदवीधर व्यक्तीकडून हे उद्योग सुरू होते. पोलिसांनी तपास करत ही कारवाई करत काटकरपाडा परिसरात छापा टाकून तब्बल दोन कोटी बेचाळीस लाख रुपयांचे एम डी ड्रग्ज जप्त केले. या कारवाईत एका आरोपीला ताब्यात घेतलं असून तो आपल्या राहत्या घरीच एम डी ड्रग्ज तयार करत होता. पोलिसांच्या माहितीनुसार, आरोपी हा केमिस्ट्रीमध्ये एम एस सी पदवीधर असून त्याने या घातक पदार्थांची निर्मिती आपल्या घरातच सुरू केली होती. बोईसर पोलिसांनी घटनास्थळावरून एम डी ड्रग्जसह इतर साहित्य जप्त केले. या प्रकरणी बोईसर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे बोईसर आणि एम I D C परिसरात उद्योगाच्या नावाने नसलेले नश असलेले नशेली पदार्थ बनवणारे चक्क घरामध्येच असे अंमली पदार्थ बनवत असल्यामुळे पुन्हा एकदा बोईसर चर्चेत आलाय. सध्या बोईसर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा संयुक्त तपास करत या घटनेचा छडा लावणार आहे.